नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. प्रभाग क्रमांक 19 मध्ये शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे आणि त्याचबरोबर शीतलताई राऊत यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं सध्या उद्घाटन सोहळा जो आहे पार पडताना आपल्याला बघायला मिळतो आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची तारीख झाली आहे. 2 डिसेंबरला निवडणुका तर 3 डिसेंबरला मतमोजणी असणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण जर बघत असाल तर जोरदार जे आहे प्रचाराला देखील सुरुवात झाली आहे. या ठिकाणी जनसंपर्क कार्यालय जे आहे ते देखील बघत आहे. आज प्रभाग क्रमांक 19 म्हणून शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे आणि शीतलताई राऊत यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा जो आहे पार पडतो आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरच लागणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन सध्या जे आहे आपल्याला शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे आणि शीतलताई राऊत यांचं बघायला मिळालं. प्रभाग क्रमांक 19 मध्ये जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडतो आहे. जिल्हाप्रमुख प्रकाश पाटील यांच्या शुभ हस्ते
या ठिकाणी प्रकाश पाटील यांच्या हस्ते जे आहे ते जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन जे आहे त्या ठिकाणी संपन्न होत आहे.
जनसंपर्क कार्यालय सोहळा पार पडतो आहे. शीतलताई राऊत आणि वामनदादा म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालय बदलापूरकरांच्या सेवेसाठी. अनेक शिवसैनिक जे आहे या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेले आपल्याला बघायला मिळत आहे. काकांच्या आदेशबाजीमध्ये जे आहे नुकताच या ठिकाणी उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे जनसंपर्क कार्यालयाचा.
खाली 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 या खाली थोडस सरका प्लीज.
शहरप्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा पार पडतो आहे. त्याचनिमित्त प्रचंड सैनिकांची गर्दी जी आहे ती आपल्याला बघायला मिळते.
हे ऑन करा, हे पकडा.
हो हो
अरे बापरे,
नाही नाही, असू दे, तिथून जावं लागेल. नाही ना जायचं.
या ठिकाणी आहे का तुला जागा?
आहे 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 का मोबाईल ठेवायला का? शिवसेना उपशहर प्रमुख वामनदादा म्हात्रे आणि शीतल राऊत यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा आता पार पडतो आहे. जिल्हाप्रमुख प्रकाश पाटील यांच्या शुभ हस्ते नुकताच जो आहे उद्घाटन सोहळा इथे पार पडलेला आहे. हात पुरतोय का? यायचं का तुम्हाला? हा दादा, असे या दादा, असे या. नाही, इकडे या, इकडे. हा, इकडे झाला तरी चालेल.
पुढे ना.
माईक आहे ना? असू दे, असू दे, माईक.
Hello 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 hello.
आवाज नाही, आवाज नाही.
आज प्रभाग क्रमांक 19च्या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी सन्माननीय शिवसेना नेते प्रकाश पाटील साहेब यांच्या हस्ते आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 19च्या याच्या कार्यालयाचं उद्घाटन झाले. सर्वप्रथम मी साहेबांचं आभार व्यक्त करतो की इतक्या बिझी शेड्यूलमधून त्यांनी या ठिकाणी येऊन आमच्यासाठी वेळ दिला. साहेब, मी आणि वामनदादा 19 नंबर प्रभागमधून निवडणूक लढविणार आहोत आणि तुमचा आशीर्वाद आणि तुमचे प्रेम आमच्या पाठीशी कायम राहू दे. यापूर्वी देखील राऊत कुटुंब आणि म्हात्रे कुटुंबावर तुमचं बऱ्याच वर्षापासूनचं असलेलं जे नातं आहे आणि जे प्रेम आहे ते असंच घट्ट आहे आणि यापुढे देखील हे असंच राहील. आज या ठिकाणी साहेब, हा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक यापूर्वीचा प्रभाग क्रमांक 37 होता आणि अर्धा प्रभाग क्रमांक 36 होता. प्रभाग क्रमांक 37 मध्ये गेली 20 वर्ष आम्ही राऊत कुटुंब या शिवसेनेच्या माध्यमातून प्रतिनिधित्व करत आहोत. शिवसेनेचा झेंडा हा कायम या 37 नंबर वॉर्डमध्ये फडकत ठेवलेला आहे. त्याच्यानंतर वामनदादा म्हात्रे 2010 मध्ये प्रभाग क्रमांक 36 मध्ये त्यांनी निवडणूक लढवली. माझ्या जाऊबाईंनी प्रभाग क्रमांक 36 मध्ये, आमच्या वीणाताईंनी 38 मध्ये, नेहा आत्यांनी 39, 40, म्हणजे असं आपटेवाडी नाही साहेब, कात्रप ते जोविलीपर्यंत हा संपूर्ण प्रभाग, हा संपूर्ण शिरगाव, आपटेवाडी आणि जोविली हा संपूर्ण प्रभाग हा शिवसेनेचा प्रभाग होता. आणि ज्याप्रमाणे लोकांनी आमच्या सगळ्यांवर विश्वास ठेवला आणि इतकी वर्ष आम्हाला या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्व मतदार बंधू भगिनींचा देखील या ठिकाणी आभार व्यक्त करते. आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद कायम तुमचे आमच्या पाठीशी राहतील. मला असं वाटत नाही की वामनदादा कुठल्याही प्रकारचा निधी आणण्यासाठी किंवा विकास कामांसाठी कुठे कमी पडत असतील. आम्ही देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून या नगरपालिकेमध्ये गेले 15 वर्ष साहेब मी देखील काम करत आहे. यापूर्वी मोहनदादा काम करत होते. त्यांच्या आशीर्वादाने 2005 साली मोहनभाऊ या प्रभागामध्ये नगरसेवक होते. आणि सांगायचं झालं तर इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी सगळे मतदार उपस्थित आहेत. कुठलेही बाहेरून आलेली लोक गेले किंवा आजूबाजूची लोक नाहीत. फक्त या प्रभाग क्रमांक 36 आणि 37 मधून आता जो प्रभाग क्रमांक 19 झालेला आहे, त्या प्रभाग क्रमांक 19 मधलेच या सगळ्या ठिकाणी आलेले सगळे मतदार आहेत. तर खरोखरच आपल्या सगळ्यांचा धन्यवाद आणि साहेब तुमचा देखील धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 19चे शिवसेनेचे उमेदवार वामनदादा म्हात्रे, शीतलताई राऊत आणि शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार वीणाताई म्हात्रे यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आज शिवसेनेचे प्रकाश पाटील यांच्या आपल्या सर्वांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झालेला आहे. या प्रभागातून शिवसेनेचे शहरप्रमुख वामनदादा म्हात्रे आणि शिवसेनेच्या आमच्या रणरागिणी शीतलताई राऊत या निवडणूक लढवत आहेत. या दोघं जे लढवत आहेत ते या प्रभागाच्या विकासासाठी हे निवडून येणं आवश्यक नसून या शहराच्या विकासासाठी, शहराच्या भवितव्यासाठी हे जोडी नगर परिषदेच्या सभागृहात असणं आवश्यक आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, या महाराष्ट्रात आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे सरकार अतिशय सक्षमपणे विकासाची एक गंगा त्या ठिकाणी महाराष्ट्रात त्यांनी निर्माण केलेली आहे. मी याचा उल्लेख याकरता करतो, या बदलापूर शहरात मी महायुतीच्या बद्दल आदर व्यक्त करतो आणि मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत आपण सर्वांनी महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे असलेले उमेदवार आदरणीय किसनजी कथोरे साहेब यांचा प्रचार करून त्यांना आपण निवडून आणलेला आहे. त्यांच्या विजयामध्ये निश्चितपणे प्रवीणजी राऊत असो, शीतलताई राऊत असो, यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि त्या निमित्ताने या महायुतीच्या तीन पक्षापैकी एका पक्षाला आपण त्या ठिकाणी विधानसभेत कौल दिलेला आहे. दुसऱ्याबद्दल बोलायचं झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आशिष दामलेंना त्या ठिकाणी मंत्रिपद मिळून बदलापूर शहरासाठी कुठेही महायुतीची दोन चाकं तुम्ही स्थिरस्थावर केलेली आहेत. आता महायुतीचा तिसरा घटक पक्ष असलेल्या शिवसेनेला या ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार वीणाताई म्हात्रे यांना मतदान करून महायुतीतील तिसरा घटक पक्ष शिवसेनेला न्याय देण्याची वेळ आलेली आहे आणि आपण सर्वजण या ठिकाणी वीणाताई म्हात्रे यांना निवडून देऊया. म्हणजेच खऱ्या अर्थाने महायुतीचा तीन पक्षाचा असलेला जो विकास आहे तो या बदलापूरमध्ये ती विकासाची गंगा अवतरल्याशिवाय राहणार नाही. मी या ठिकाणी वीणाताईंच्या बद्दल सांगायचं झाल्यास स्वतः पदवीधर असलेल्या आमच्या वीणाताईंनी, जसं शीतलने सांगितलं, बाजूच्याच प्रभागाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि अतिशय सुनियोजित असा प्रभाग त्यांनी निर्माण केलेला आहे. त्या प्रभागात रस्त्याची सर्व कामं पूर्ण झालेली आहेत, सुनियोजित असे उद्यानं निर्माण झालेली आहेत, पाण्याच्या समस्या त्या ठिकाणी संपुष्टात आलेल्या आहेत. अशा आमच्या वीणाताई नगर परिषद त्यांनी विविध समित्यांचे सभापती पद भूषवलेलं आहे आणि बदलापूरच्या विकासात प्रशासकीय व्यवस्थेमध्ये जे जे काही आवश्यक गोष्टी आहेत त्यांचा त्यांना अनुभव आहे आणि त्याच्याच जोडीला ते एक शिक्षण संस्था चालवतात. शिक्षण संस्थेमध्ये कुठेतरी शिक्षणाव्यतिरिक्त मुलांना क्रीडाविषयक संस्कार देण्याचं काम त्या ठिकाणी होतं. त्यांच्या माध्यमातून गरीबातले गरीब विद्यार्थी सुद्धा आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्तरावर खेळाडू म्हणून चमकलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून चालवत असलेल्या आश्रमशाळेत हजारो शेकडो विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. बोराडपाडा येथे असलेल्या आश्रमशाळेला कधीही व्हिजिट द्या, वंचित घटकांची मुलं त्या ठिकाणी त्यांना घडवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. अशा आमच्या वीणाताई कोविड काळात वामनदादा म्हात्रे यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत होत्या. त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून याच्या काळात, आपल्या लॉकडाऊनच्या काळात ज्या वेळेला लोकांना खूप मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत होता, त्या वेळेला त्यांच्या माध्यमातून जे अन्नछत्र सुरू होते त्यात हजारो नागरिक रोजच त्या ठिकाणी अन्नछत्राचा लाभ घेत होत्या. अशा या आमच्या वीणाताईंना तुम्ही निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. येत्या 2 तारखेला ही निवडणूक आहे आणि 2 तारखेला तुम्ही आमचे चिन्ह धनुष्यबाण आहे, ते आमच्या तीनही उमेदवारांना तुम्ही धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून त्या ठिकाणी मोठ्या बहुसंख्येने मताधिक्याने निवडून द्याल अशी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 19च्या या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित असलेले शिवसेनेचे शहर प्रमुख आणि माजी नगराध्यक्ष आणि या शहराचा चेहरा मोहरा ज्यांच्यामुळं बदलला ते सन्मान्य वामनशेठ म्हात्रे, सन्मान्य श्रीधरजी पाटील गटनेते, या शहराच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार वीणाताई म्हात्रे, शीतल राऊत आणि शहर प्रमुख आणि उमेदवार वामनशेठ म्हात्रे. आता त्यांनी या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी काय बोलावा असं काय काम बाकी शिल्लक असेल असं मला वाटत नाही या विभागामध्ये. आणि त्याच्यामुळं आपल्याला माहिती आहे, आपल्याला शेवट सामान्य माणूस जो आहे, जनता आहे, शिक्षित असो, उच्च शिक्षित असो, छोट्या घरामध्ये राहणारा असो, मोठ्या घरात राहणारा असो, मूलभूत गरजा ज्या नगरपालिकेकडनं अपेक्षित असतात त्या देण्यासाठी नगराध्यक्ष म्हणून आणि शहर प्रमुख म्हणून वामनशेठ म्हात्रे यांनी या शहरासाठी आपल्याला माहिती आहे का एकनाथजी शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या शहरासाठी भरीव निधी 700 कोटीपेक्षा जास्तचा निधी या शहराच्या विकासासाठी आणलेला आहे. आणि म्हणून आपल्याला शहरवासियांना आपल्या जे काही लहान मुलापासून तो वडीलधाऱ्यांपर्यंत उद्यानं असतील, वेगवेगळ्या स्वरूपाचं पार्क असतील, आणि म्हणून विकासाच्या दृष्टिकोनातलं शहराचं नागरीकरण वाढत असतो. आणि अशा वेळेला नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून जे महाराष्ट्रातली जी शहरं आहेत, नगरपंचायती आहे, नगरपालिका आहे, नगर परिषद आहे, महापालिका आहे, या शहरांना विकासाचा निधी जे आहे त्या त्या शहराच्या नागरीकरण आणि तिथल्या गरजांच्या नुसार दिला जातो. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी झालेली विकासाची कामं आणि शीतल म्हात्रे, शीतल राऊत ज्या म्हटल्या त्या खरं आहे, कारण मी जुनं तिकडं घर आपले सेट असताना मागच्या साईडलाही तिकडं हा, तर हे अनेक वर्षाचे संबंध आहेत, कुटुंबिक संबंध आहेत आणि म्हणून या अनेक वर्षापासून प्रचार कार्यालय नगरपालिकाच्या निवडणुकीच्या निमित्ताने अनेक वेळेला विकास कामांच्या निमित्ताने या सगळ्यात जास्त वेळ या शहरामध्ये बदलापूरमध्ये जिल्हा प्रमुख असताना सुद्धा सर्वात जास्त वेळ बदलापूर शहरामध्ये मी आलेला आहे.
आजही घर तसंच आहे.
आणि खरं म्हणजे त्याचं मुख्य कारण आहे वामनशेठ म्हात्रे. त्यांनी या शहरामध्ये अनेक कामांचे भूमिपूजन केले, उद्घाटन केले. या शहरामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे मनोरंजनाचे कार्यक्रम असतील, पैसे सर्वांना आपल्या मेहनतीतनं आपण कमवलेले पैसे सर्वांना भविष्यासाठी आपल्या मुलाबाळांसाठी उपयोगात आणायचे असतात, परंतु वामन म्हात्रे त्याच्यातला काही हिस्सा हा या शहरातल्या वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रम असतील, राजा शिवाजी महाराजांचा जाणता राजा प्रयोग असेल, हे कितीतरी असे बदलापूर महोत्सव असेल, खूप असे शहरासाठीचे जे उपक्रम जे आहेत, लोकांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याचं काम शहर प्रमुख आणि नगराध्यक्षांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला सर्वांना या ठिकाणी विनंती करतो का या शहराचं भविष्य आणि शहराला जसं मोठी सिटी जे आहेत, मोठी शहरं जे आहेत जी डेव्हलप होत आहेत, त्या धर्तीवर बदलापूर शहर सुद्धा डेव्हलप होत आहे आणि त्याच्यामध्ये अनेक चांगला विकास करण्यासाठी पुन्हा एकदा वीणाताईच्या रूपाने या शहराला नगराध्यक्ष म्हणून त्यांच्या रूपाने आपल्याला एक शिक्षित आणि एकदम शांत स्वभावाची या शहराला, शहराच्या नागरिकाला सर्वांना आपल्याशी वाटणारी, आपल्यामध्ये सहज मिसळणारी आणि नगराध्यक्ष पदाचा कुठेही स्पर्श न होणारी अशी आपली नगराध्यक्ष पदाची उमेदवार आहे. आपण सर्वांनी दोन्ही नगरसेवकासाठी उभे असलेले वामनशेठ आणि शीतल या दोघांना आणि नगराध्यक्षासाठी वीणाताईंना आपण प्रचंड मताने निवडून द्याल अशी आपल्याला सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
सन्माननीय शिवसेना उपनेते प्रकाशजी पाटील साहेब यांनी नेते शिवसेना नेते प्रकाशजी पाटील साहेब, आपण अतिशय बिझी शेड्यूल मध्ये सुद्धा कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आलात, आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल शहर शाखा आणि विभाग प्रभाग क्रमांक 19.
च्या वतीने आम्ही
एकच मिनिट. सर, म्हात्रे कुटुंब असेल, राऊत कुटुंब असेल, बदलापूरच्या विकासासाठी महत्वाची भूमिका नेहमीच निभावतात आणि आज एकत्रच पॅनलमध्ये लढतायत. कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आणि शिवसेनेचा हा बालेकिल्ला मानला जातो एकंदरीत, त्याबद्दल काय सांगाल?
मोहन सेठ असण्यापासूनची ही परंपरा आहे राऊत कुटुंबाची आणि म्हात्रे कुटुंब जे आहे ते या प्रत्येक शहरातल्या राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला वामन म्हात्रे शहर प्रमुख आणि नगराध्यक्ष म्हणून हे सर्वांनाच परिचित आहे. आणि मीडियाच्या माध्यमातून मी काय आव्हान करून किंवा मी विनंती केल्याने लोकांना चुकीचा मेसेज देण्याचा काही कारण नाही आहे. ही सत्य आहे, वस्तुस्थितीच्या आधारित आहे. शहरातल्या प्रत्येक नागरिकाला हे कळलेलं आहे का या शहराचं चांगलं काम, जनतेला अपेक्षित असलेल्या या योजना, जनतेला अपेक्षित असलेला विकास हे राज्याचे नगरविकास मंत्री, उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून किमान 15 वर्षापासून हा प्रवास सुरू आहे. आणि त्याचबरोबर प्रशासनाचा आणि आपल्या शहरासाठी विकास निधी आणण्याच्या संदर्भातला अनुभव वामनशेठ म्हात्रे यांना असल्यामुळं आणि खूपसे हेड जे आहेत विकासाचे ते त्यांचे सगळे तोंडपाठ आहेत. खूप लोक जे असतात त्यांना 5 वर्षाचा कालावधी निघूनही जातो, कधी त्यांना लक्षातही येत नाही का शहराच्या विकासासाठी किती हेड असतील आणि कुठल्या माध्यमातून कुठल्या हेड घालणं आपल्या शहराच्या विकासासाठी निधी मिळू शकतो. आणि म्हणून या वेळेला नगराध्यक्षासाठी वीणाताई म्हात्रे आहेत आणि सहज जनतेमध्ये सहज मिसळून जाणारी आणि असं नवीन तर काय आहे नाही, कारण 15 वर्षे वामनशेठ म्हात्रेंनी जे काय लोक आणि लोकसंग्रह जो काय एकत्र केलेला पक्षाच्या माध्यमातून असेल, पक्षविरहित असो, महायुतीमधले अनेक लोक जे आहेत, खरं म्हणजे खेलीमेलीच्या वातावरणामध्ये निवडणुका महायुतीमधलेच घटक लढत आहेत. कोणावर आरोप करण्यासाठी किंवा कोणाला काय कमी लेखण्यासाठी ही निवडणूक नाही आहे. निवडणूक लढणं अनेक वर्षापासूनच खरं म्हणजे 5 वर्षे साधारणपणे उशिरा होत असेल, 6 वर्षे. तर लोकशाहीमधली होणारी निवडणूक आहे ती प्रक्रिया पुरी करणं आणि महायुती जरी असली तरी सुद्धा महायुतीच्या माध्यमातून झालेले विकास कामं श्रीधर पाटील यांनी त्या गोष्टीचा उल्लेखही केलेला आहे, कोणी नाकारत नाही आहे. परंतु निवडणुकीच्या याच्यामध्ये काही ठिकाणी युती होतो, काही ठिकाणी होत नाही आहे.
मागच्या वेळेस पण नव्हती.
हा, मागच्या वेळेला पण आम्ही प्रयत्न केला होता, परंतु त्यावेळेला पण काय प्रतिसाद मिळाला नाही.
मागच्या वेळेस पण नव्हती.
यावेळेलाही अपेक्षा होती, परंतु तसं काय घडलेलं नाही आहे. परंतु
यावेळी तुम्हाला त्यांनी विश्वासात नाही घेतला असा शहर प्रमुखांचा आरोप आहे शिवसेना पक्षाचा.
खरं म्हणजे आमची तर इच्छा होतीच का ते व्हावा, त्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे. आणि एकदा झाली तर ज्यांनी या ठिकाणी नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे त्या पक्षाला नगराध्यक्षपद दिलं पाहिजे.
अजूनही वरच्या लेवलला चर्चा सुरू आहे असं ऐकण्यात येते, कितपत?
असं आहे का वरच्या लेवलला जी चर्चा होईल त्याचा मेसेज पहिल्यांदा मीडियालाच कळणार आहे आणि नंतर जनतेला कळणार आहे. आणि म्हणून आपल्या या शहरामध्ये होत असलेल्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा भगवा या बदलापूर नगर परिषद व एकनाथजी शिंदे साहेब, श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वामन सेठ म्हात्रे, श्रीधर पाटील आणि या ठिकाणचे आमचे उमेदवार शीतल असेल, तर या सगळ्या नगरसेवक जे आहेत त्यांना या ठिकाणी बदलापूरची जनता प्रचंड मताने निवडून देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
का?